Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी भरपूर लेयर्सची एकदम छान अशी चौपट फुलणारी शंकरपाळी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त अशी मोहन न करता आपण ही छान बनवलेली आहे. बघा शंकरपाळी तुम्हाला बघूनच कळत असेल, याला भरपूर असे लेयर्स येण्यासाठी आपण खास सोपी पद्धत किंवा एक ट्रिक आपण इथे वापरलेली आहे, त्यामुळे ह्याला छान अशा लेयर्स एकदम मस्त झालेले आहेत. बघा तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा शंकरपाळी, या तुमच्या पण छानच होणार आहेत. बघा मस्त अशा तुम्हाला मी तोडून दाखवते, एकदम खमंग खुसखुशीत अजून एकदम छान झालेले आहेत. एकदम छान अशा भरपूर लेयर्सची अशी छान अशी झालेली आहे. बघा खुसखुशीत झालेले आहेत आणि मोहन न करता आपण ह्या बनवलेल्या आहेत तरी पण एकदम मस्त झालेले आहेत. सगळं साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन आपण मस्त अशा खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्सच्या एकदम बिस्किटापेक्षा छान अशा खुसखुशीत आपण शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत. नक्की या पद्धतीने बनवून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी ते एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये या वाटीने सर्व साहित्य घेणार आहे. आता या वाटीने मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. या वाटीने सगळं साहित्य घेणार आहे. हे वजनी तुपाचं प्रमाण 130 ग्रॅम आहे. त्याच वाटीने मी एक वाटी अशी वरपर्यंत भरून साखर घेतलेली आहे. ही साखर वजनी 140 ग्रॅम आहे. त्याच वाटीने एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फक्त मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर ठेवून फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण ते आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे जी आपल्या यामध्ये साखर घातलेली आहे ती पूर्णपणे वितळते. इथे बघू शकताय साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला पूर्णपणे रूम टेम्परेचरपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे बघा त्याच वाटीने मी मैदा मोजून घेतलेला आहे. या वाटीने 6 वाटी मैदा भरलेला आहे. वजनी हा मैदा आपला 500 ग्रॅम मैदा आहे. स्वच्छ चाळून घेतलेला आहे सुरुवातीला, नंतर मोजून घेतलेला आहे. बघा या वाटीने 6 वाटी भरलेला आहे. एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता हा मैदा चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेणार आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं, पदार्थाची चव छान लागते. आणि इथे बघू शकताय मी वेलची पूड घालून घेणार आहे. 1 चमचा मी वेलची पूड घालून घेते. आता मीठ आणि वेलची पूड मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. इथे बघू शकताय मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि जे मिश्रण आपण बनवलेलं आहे पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला अंदाज घेत यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घेणार आहे. जास्त आपल्याला पातळ पण पीठ करायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. इथे बघू शकताय अंदाज घेतच आपल्याला हे पाणी यामध्ये घालून घ्यायचं. बघू शकताय मी थोडं थोडं पाणी घालून हलक्या हाताने मळून घ्यायचं. जास्त याला दाब देऊन मळायचं नाही, हलक्या हाताने मळायचं. इथे बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अंदाज घेत हे मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी थोडं थोडं पाणी घालून हे छान मळून घेते. हलक्या हाताने मळून घ्या, म्हणजे छान असे याला लेयर्स सुटतात. बघा हलक्या हाताने मळायचं. इथे बघू शकताय मी हे छान असं मळून घेते बघा या पद्धतीने, हलक्या हाताने या पद्धतीने असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे मिक्स करून घेते व्यवस्थित असं, हे पूर्ण व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे बघा छान असं. हे जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, या पद्धतीने मळून घेतलेलं आहे बघा. याला लेयर्स छान अशा सुटलेल्या आहेत, पदर छान असे सुटतात बघा याला. इथे बघू शकता एवढं पीठ मळण्यासाठी मला पाणी लागलेलं आहे बघा. त्यातलं 2 चमचेच बघा पाणी आपण घेतलेल्या मिश्रणातलं उरलेलं असते, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. इथे बघू शकता हे मळून झालेलं आहे. आता 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. इथे बघू शकता 5 मिनटं मी भिजत ठेवलं होतं. 5 मिनिटानंतर हे पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. पद्धतीने 1 मिनटं असं मळून घ्यायचं. अंगठ्याने आता आपल्याला असं पीठ असं आत दाबून मळायचं, म्हणजे त्याला छान लेयर्स सुटतात बघा या पद्धतीने. थोडंसं 1 मिनटंच मी याला छान असं मी मळून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने तुम्हाला बघून कळत असेल किती छान असे याला पदर सुटलेले आहेत, लेयर छान अशा सुटतात बघा. मळून छान असं मी 1 मिनटं घेतलेलं आहे. हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपण यातलं थोडंसं पीठ घेऊन आपण याचा गोळा करून घेणार. बघू शकता याचा गोळा करून घ्यायचा या पद्धतीने आणि आपण याला लाटून घेणार आहे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं लाटून, हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. हे मी पातळ असं लाटून घेते बघा या पद्धतीने. बघा या पद्धतीने एकदम पातळ असं आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी लाटून घेते याला. बघा साईडला आपल्याला याच्या चिरा पडत असल्या तर मोडायच्या नाहीत. बघा या पद्धतीने लाटून घ्यायचं. याला छान असं एकदम पातळ असं या पद्धतीने इथे बघू शकता मी लाटून घेतलेलं आहे. इथे या पद्धतीने हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं. इथे मी याला लाटून घेतलेलं आहे आणि असं याला जाळी करायची या पद्धतीने, म्हणजे रोल करायचा असा या पद्धतीने. याला लेयर्स छान असे सुटतात बघा या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे आपल्याला, गुंडाळी करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. पुन्हा एकदा याला फोल्ड करून घ्यायचं आहे या पद्धतीने बघा. हळूहळू थोडंसं प्रेस करून याला रोल करून घ्यायचं आणि हे पुन्हा एकदा आपण लाटून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. याला लाटून घ्यायचं आहे, थोडंसं प्रेस करून मी लाटून घेते बघा या पद्धतीने मी लाटून घेते बघा. हे मस्त असं आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे बघा. इथे बघू शकताय हे मी लाटून घेतलेलं आहे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. इथे बघू शकता हे पातळ असं मी लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे याच्या साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत बघा या पद्धतीने, म्हणजे एकसारखा आकार छान येतो आपल्या शंकरपाळ्यांना आणि एकसारख्या छान अशा आपल्या शंकरपाळ्या तयार होतात बघा. याच्या साईडच्या कडा मी काढून घेते बघा, चौकोनी आकार देऊन घेते. तुम्हाला हव्या त्या आकारमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकताय. इथे बघू शकताय जास्त पातळ नाही जास्त जाड नाही असं मी याला लाटून घेतलेलं आहे. साईडचं हे मी काढून घेते बघा या पद्धतीने.
आणि पूर्ण नंतर आपल्याला तुम्हाला जशा मोठ्या किंवा लहान बनवायच्या असतील तशा तुम्ही याला कट करून घ्या. या पद्धतीने मी या साईजच्या मी कट करून घेते बघा. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे बघू शकता एक साईडने पटपट अशा मी चाकूने कट करते. तुम्ही पिझ्झा कटरने, चाकूने, कशाने कट करू शकता. या पद्धतीने बघा मी कट करून घेते. दुसऱ्या साईडने पण याच पद्धतीने मी कट करून घेणार आहे बघा. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे बघा छान अशा आपल्या शंकरपाळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही बघा, या साईजच्या कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे बघा. काढून घेते प्लेटमध्ये. सगळ्या मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. छान अशा आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. बघू शकता सगळ्या छान बनलेल्या आहेत. आता ह्या मी तळून घेणार आहे. इथे बघू शकता तेल आपलं छान गरम झालेलं आहे. मी दाखवते तुम्हाला, थोडंसं पीठ टाकून बघायचं. इथे बघू शकताय तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला घालून तळून घ्यायच्या आहेत. मी थोड्या थोड्या घालून घेते बघा. यामध्ये तेलामध्ये बसतील तेवढ्या आपल्याला घालायच्या, जास्त नाही घालायच्या, थोड्या थोड्या घालून तळून घ्यायच्या आहेत. आपल्याला सुरुवातीला घालायच्या आणि अजिबात त्याला हलवायचं नाही, नाहीतर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला याला अजिबात 1 मिनटं हलवायचं नाही. 1 मिनटानंतर आपल्याला ह्याला थोडंसं खालीवर करायचं, म्हणजे त्या छान अशा सगळीकडनं एकसारख्या भाजल्या जातात आणि त्याला लेयर्स छान अशा सुटतात बघा. थोडं थोडं खालीवर करायचं बघा या पद्धतीने लेयर छान अशा सुटतात बघा. म्हणजे आपल्याला लो फ्लेमवर तळून घ्यायच्या, म्हणजे छान अशाला लेयर्स सुटतात बघा मस्त असे. तुम्हाला बघून कळत असतील छान असे लेयर्स हलके हलके याला सुटायला लागलेले आहेत बघा. आणि लो फ्लेमवर तळायचं छान येतो, एकसारखं तळल्या जातात खालीवर करून असं नंतर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता छान असा याला कलर आलेला आहे. सगळ्या साईडने एकसारख्या आपल्या शंकरपाळ्या तळलेल्या आहेत. मी काढून घेते तेलामधून बघा. तेल नितळून मी सगळ्या शंकरपाळ्या काढून घेते. रंग छान आलेला आहे. बिस्किटासारखे एकदम मस्त अशा तळल्या गेलेल्या आहेत बघा. कलर बघा मस्त आलेला आहे. लेयर छान सुटलेले आहेत. एकदम खमंग अशा खुसखुशीत दिसत आहेत. बघू शकताय तुम्ही. मी या काढून घेते. तेल नितळून आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. इथे मी काढून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या पण मी याच पद्धतीने तळून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा आपल्या शंकरपाळ्या तळलेल्या आहेत बघा. मी या पण मी थोड्या घालून छान अशा तळून घेणार आहे. इथे बघू शकता तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घालून ह्या पण छान अशा मी तळून घेते. इथे बघू शकताय सगळ्या मी त्याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. मस्त खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्सच्या एकदम मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मोहन न करता छान तयार झालेल्या आहेत. तुम्ही या दिवाळीला या पद्धतीने नक्की शंकरपाळी करून बघा, तुमच्या पण खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्सच्या मस्त छान होणार, बिस्किटापेक्षा खुसखुशीत होणार. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मी तुम्हाला तोडून दाखवते, मी तुम्हाला सुरुवातीला पण तोडून दाखवलेलंच आहे. एकदम मस्त झालेले आहे, बघू शकताय. खुसखुशीत अशा होतात बघा, मोहन न करता छान होतात बघा. आणि हे सगळं साहित्याचं प्रमाण आपण योग्य प्रमाण घेऊन छान अशा मस्त बनवलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. पण शंकरपाळ्या अशाच या पद्धतीने छानच होणार आहेत. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल, नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.